देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली तरी होलार समाजाची दुरवस्थाच आहे. त्यामुळे अखिल भारतीय होलार समाज संघटनेनं राज्यातील होलार समाजासाठी स्वतंत्र अभ्यास आयोग स्थापन करावा यासह विविध मागण्या केल्या आहेत. या मागण्यांसाठी 17 जुलैला पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर रास्ता रोको करून निदर्शनं केली जाणार आहेत. संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष संजय गेजगे यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. होलार समाज अनुसूचित जातीत समाविष्ट असला तरी प्रचंड मागासलेला असून शासनाच्या विविध योजनांपासून वंचित आहे. देश अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असतानाही या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक दुरवस्थाच आहे. राज्यात होलार समाजाची लोकसंख्या सुमारे 17 लाखाहून अधिक आहे. मात्र शासनाकडे केवळ 1,08,000 समाजबांधवांची नोंद आहे. त्यामुळे होलार समाजासाठी स्वतंत्र अभ्यास आयोग, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि जातीच्या चुकीच्या नोंदी दुरुस्त करून मिळाव्यात यासह विविध मागण्या अखिल भारतीय होलार समाज संघटनेनं केल्या आहेत. त्यासाठी वारंवार आंदोलनं करूनही शासन दखल घेत नसल्यानं समाजाच्या तीव्र भावना लक्षात आणून देण्यासाठी 17 जुलैला पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर रास्ता रोको करून निदर्शनं करणार असल्याचं संजय गेजगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी संघटनेचे राज्य समन्वयक प्रकाश केंगार, गोरख हत्तीकर, सागर गेजगे, सचिन बंडगे, मर्याप्पा हत्तीकर, संजय हत्तीकर, बिरू ऐवळे, दयानंद जावीर, प्रदीप गेजगे उपस्थित होते.